शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचे पैसे हे लवकरच मिळणार आहेत. तर ती तारीख काय आहे आणि कुणाला मिळणार आहे त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते हे आधारसोबत लिंक आहे अशा सर्वांना उद्यापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे हे टाकले जाणार आहेत. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट होती. याबाबतचं अपडेट हे स्वतः मुख्यमंत्री यांनी सोशल मीडियावरती दिलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी त्यांनी एक जाहिरात ही काढलेली आहे. त्यानंतर खाली ट्विट करून सांगितलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून म्हणजे आज हे ट्विट केलेलं आहे, तर त्र्याण्णव लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, उद्या म्हणजे शनिवारपासून हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही उद्या चेक करून पहा, नक्कीच तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे हे मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारची एकदम खरी व्हिडिओ ही बघायला मिळणार.